हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा. आणि बघा इथं झिप्टोवरनं चॉकलेट्स मागवलेले होते मुलांनी. तर आम्ही कोणी लहान नाही आहे तरी पण आम्ही चॉकलेट्स खातो. आणि आता हा जो व्हिडिओ पुढचा आहे तो शिवरात्री सोडण्याच्या दिवशीचा आहे.
तर आमच्याकडे आज उपवास सोडायला बघा काय काय मेन्यू आहे. ठीक आहे, वांग, इथं हे वांग, हे कुरडया, हे पापड आणि ही कढी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे खीर. आणि शाही खीर म्हणूया आपण याला. भरपूर तूप, भरपूर ड्रायफ्रुट्स.
हाय बजेट.
हां, High budget.
हाय बजेट.
आणि नाश्त्याचं हे काय होतं, उत्तप्पा. नाश्त्याचा उत्तप्पा बघा राहिला तो आता खाणार. सगळे एकदाच खातो आम्ही, त्याच्यामुळे जास्त दिसतं आणि इतकं खात नाही.
आणि एकदाच राहतात.
पाया पडली ती कर की, उपवास सोडती ना, पाया पडते. अक्षय काय उपवास सोडत नाही, उपवास धरला पण काय कुठं काय खाल्लेलं, तो खाल्लेलं तर हेच ना, खिचडीच खाल्लेली ना, खाऊन झालं आता.
धरलाच नव्हतं सोडायला काय.
त्याला उपवास बिपवास काय हा प्रकार आवडत नाही, त्याच्यामुळे तो काय करत नाही.
बरोबर.
आत्तापर्यंत जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तो होता महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे उपवास सोडल्याच्या दुसऱ्या दिवशीचा, शुक्रवारचा. आणि काय काय जेवणात होतं ते तुम्ही पाहिलं. आणि हा आहे आत्ता व्हिडिओ जो आहे तो शुक्रवारचा म्हणजेच कालचा आहे. आणि काल आणले होते मासे. तर इथं दोन प्रकारचे मासे आणले होते, एक सुरमई होतं आणि एक रोहू असा मासा होता. तर फ्रायसाठी सुरमई आणलं होतं आणि रस्स्यासाठी रोहू आणलं होतं. तर सुरमई बघा असं फ्राय करते मी. तर छान स्वच्छ धुवून घेतलं आणल्यानंतर. मी थोडक्यात रेसिपी सांगते, पूर्ण रेसिपी नाही आहे. आणि धुवून घेतल्यानंतर त्याला मी छान लिंबाचा रस लावला, थोडंसं तिखट हळद लावून ठेवलं. आणि ह्या सुरमईला मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट पण थोडीशी लावून ठेवली होती. आणि नंतर तिचा कोटिंगसाठी तांदूळाचं पीठ, रवा आणि त्याच्यातच मी तिखट, मीठ, हळद टाकलं होतं आणि त्याचं कोटिंग करून मी ते fish फ्राय केलेले आहेत. आणि रश्श्यासाठी जे मासे आणले होते त्याच्यात मी थोडंसं लिंबू, हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं.
आणि थोडंसं तिखट लावलं होतं, तर त्याला आलं लसूण लावून नव्हतं ठेवलं. आणि मसाला तर बेसिक मसाला होता, जो कांदा, टोमॅटो, तीळ होते, भाजलेलं डाळ, खोबरं, आलं, लसूण, तर याची छान ऐश्वर्याने मासे आणेपर्यंत पेस्ट करून ठेवली होती. तर तो बेसिक मसाला होता रस्स्यासाठी. तर कुठल्याही गरम मसाल्याचा मी याच्यात वापर केलेला नाही. जो घरचा जो आमचा जो मसाला असतो नेहमीचा त्याच्यातच गरम मसाला असतो, त्याच्यामुळे मी खडे मसाल्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आणि फ्रायसाठी मग नंतर मी कढई ठेवली, त्याच्यात जिरे टाकलेले आहेत. बस खड्या मसाल्यामध्ये फक्त जिरे टाकले होते आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली, छान परतून घेतली. आणि जो कांदा टोमॅटोचा जो मसाला केला होता तर ती पेस्ट टाकून छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलं आणि त्याच्यात पाणी ओतलं, थंडच पाणी ओतलं कारण ते मला उकळून घ्यायचं होतं. तर पाणी ओतलं आणि त्याला छान उकळी आल्यानंतर मी असे हे जे थोडा वेळ मॅरिनेशन करून ठेवलेले माशाचे तुकडे होते ते रस्स्यात टाकले आणि नंतर छान उकळी आल्यानंतर ह्या आपली fishcurry तयार झालेली आहे. आणि सोबतच हे जे मासे आहेत फ्रायचे ते पण रेडी झालेले आहेत.
Okay, fish ready, fry fish पण रेडी, fishcurry पण रेडी.
आणि मस्त सुरमई फ्राय आणि रोहूची fishcurry दोन्हीही तयार झालेले आहेत.
कसं झालं रे विकास? सुरमई आहे, सुरमई. काटे काढते, त्याला येते खाता, खाता येते ना.
डोळा जर फुटला तर मला काय
डोळा त्याच्यात नाहीच आहे, मोठा पीस घेतो. चिकनला करतो तसं ते केलेलं आहे. इथं अक्षय खातोय fish, मासा खातोय मासा, आणि विकास पण खातोय.
मी मासा खातोय.
तर ते आतमध्ये त्याला मॅरिनेशन केलं की जातं, कसं आतमध्ये गेलं ते विचारतोय.
आतमध्ये म्हणजे डीप आतमध्ये कसं गेला असेल, डीप डीप एकदम.
हा ना, मग डीप म्हणजे तेच त्याला हे केलं ना, थोडंसं थोडा वेळ ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे गेलं ते आतमध्ये. ऐश्वर्याच्या इकडं भाकरी आणि चपाती चालू आहे. चला आता बाकीची कामं अजून आहेत, चला बाकीची कामं, जेवण करायचे.
साईडला विकास आणि अक्षय मासे खात होते. मी त्यांना मासे तळून झाले की लगेचच खाऊन घ्या म्हटलं, गरम गरमच आहेत तोपर्यंत, आणि मासे खायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यासाठी अक्षयला म्हटलं चपात्या होईपर्यंत तू मासे खायला सुरुवात कर, म्हणजे चपाती पण गरम गरम खाता येईल. तर साईडला त्यांना दिलं होतं, तर त्यांचं चालू होतं अक्षयचं आणि विकासचं. आणि चपात्या पण ऐश्वर्याने तुम्ही मगाशी पाहिलं, माझं माशांची भाजी किंवा फ्राय होईपर्यंत तिने खाली बसूनच चपात्याची पीठ मळून घेतलं आणि नंतर चपात्या पण तिने करून घेतल्या. आणि चपात्या झाल्यानंतर मी इथं ओट्स करत आहे. तर हे एकदम सिंपल साधे ओट्स आहेत, मसाला मॅजिकचे हे ओट्स आहेत. कधी सफोलाचे आणते, तर आणखीन वेगळे वेगळे आहेत, तर मी प्रत्येक वेळी वेगळे वेगळे ओट्स आणते आणि मी नेहमीच रोजच म्हटलं तरी मी ओट्स खाते. एकदम साध्या पद्धतीने मी ओट्स बनवलेले आहेत. गरम पाण्यात फक्त मी ओट्स उकळून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे त्याच्यात. नंतर मी त्याच्यात तूप टाकलं आणि पातळ मला असे ओट्स आवडतात. कोणी कोणी ओट्सचा उपमा करतात, ओट्सच्या पण भरपूर साऱ्या रेसिपीज आहेत, पण मी असेच सिंपल पद्धतीने खात असते. गरम दुधात पण खाल्ले जातात ओट्स. मी कधी कधी गरम दुधात पण खाते, पण मला थोडंसं तिखट आवडतात म्हणून मी अशा पद्धतीने खाते. कधी कधी मिरची घालते, तिखट घालते, तर वेगवेगळ्या पद्धतीने मी करून असे हे ओट्स खात असते. आणि आता मी जेवायला बसलेलो आहे. विकासचं झालेलं आहे तोपर्यंत जेवण करून अक्षयला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याचा अजून चालूच आहे. आणि इथं ओट्स तयार झालेले आहेत आणि ऐश्वर्या आणि मी पण आत्ता जेवायला बसणार आहोत. मी आणि ऐश्वर्या, आता इथं माझा सगळा पसाराच असतो, ते स्टँड वगैरे ते, तर ते मी आवरत आहे. आणि ऐश्वर्या आणि मी मासे खात नाही, तर आमच्यासाठी मटार आणि मटकीची भाजी केली होती, मस्त रस्सा भाजी आणि भाकरी. तर छान मेन्यू होता. साईडला ओट्स आहेत, मटकी आणि रस्सा, मटारचा रस्सा, भाकरी. तर असं आजचं जेवण होतं. तर हे दोन्ही वेळेस तुम्हाला जेवताना दिसत आहे, गुरुवारचं पण आणि शुक्रवारचं पण. हा जोडलेला आहे 2 दिवसाचा व्हिडिओ, गुरुवारचा सकाळचा आणि शुक्रवारचा, त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी तुम्हाला जेवताना दिसत आहे. आणि जेवण झाल्यानंतर जे आहे ती साफसफाई रोजचीच भांडे वगैरे हे करून चालू आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बाहेर ओटा वगैरे धुवून घेतला आणि नंतर भांडे होते ते घासून घेतले. आणि भांडी घासताना जे मी इथं लिंबाचा वापर करते, जर असं चिकन मटन किंवा मासे असतील तर लिंबू मी घेते एखादं कापून आणि त्याचा रस हाताला लावून घेते, म्हणजे घासणीला किंवा कुठल्याही भांड्याला त्याचा वास लागू नये म्हणून मी हा लिंब हाताला चोळून घेते. आणि ते लिंबू नंतर मी भांड्यांना पण चोळते की पहा जी ग्लास वगैरे आहेत भांडी पाणी पिण्याची, तर त्यांना पाणी पिताना वास येऊ नये म्हणून, तर ही त्याच्यासाठी मी लिंबू घेत असते आणि वास येत नाही त्याच्यासाठी. मग पाणी पिताना थोडंसं ओसळल्यासारखा वास येतो. नंतर भांडी वगैरे साफ करून घेतली आणि भांडी पण साफ करताना मी घासणी शक्यतो वेगळी वापरते आणि नळाचं वरचं जे भांड चालू करण्याचं वरची कॅप असते ती पण सतत धुते, घासणी पण सारखी धुत असते भांडे हे करताना, म्हणजे एकमेकाचं जे खरकट असतं ते लागू नये एक दुसऱ्या भांड्याला म्हणून. आणि मिक्सरचं भांडं पण धुताना एकदम त्याची रिंग वगैरे काढून स्वच्छ करून धुवत असते, कारण मसाला वाटताना आपला मसाला वगैरे त्याच्यात अडकून बसतो म्हणून.
तर आता बाहेरचा पण ओटा बघा एकदम साफ आणि क्लीन झालेला आहे. भांडे वगैरे झालेले आहेत, ओटा वगैरे साफ झालेला आहे. तर आता हे रोजच बाहेरचा आणि आतला दोन्ही पण ओटे साफ करावे लागतात. याच्या खाली साबणाचे बॉक्स सगळे झाकून ठेवते की घासणी किंवा साबण वगैरे असं याच्याखाली झाकून ठेवते. आणि बघा भांडी वगैरे झालेली आहेत. फायनली किचनमधलं पूर्ण काम झालेलं आहे. आणि भांडे बघा भरपूर सारे भांडे होते आज, जरा जास्त होते. आणि ऐश्वर्याने तोपर्यंत माझे भांडे होईपर्यंत किचन ओटा एकदम साफ केलेला आहे, क्लीन केलेला आहे. तर इथं हे तुम्हाला मी अगोदर पण दाखवलेलं आहे आणि आत्ता पण दाखवते. तर हे बघा असं सगळं स्वच्छता असते आणि छान वाटतं साफसफाई केल्यावर. तर आत्ता सगळं आवरून झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आणि तर हा व्हिडिओ उद्या येणार आहे. हे शूट मी आज केलेलं आहे आणि व्हिडिओ उद्या येणार आहे. तर सर्वांनीच व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यासाठी सगळ्यांचेच खूप मनापासून धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना तोपर्यंत बाय. आणि बघा आवरता आवरता किती वाजलेले आहेत आत्ता. दिसत आहे का तुम्हाला माहीत नाही आहे, मला दिसत कळत नाही आहे. जवळजवळ 3 वाजलेले आहेत आवरायला. कधी कधी उशीर होतो, कधी कधी लवकर आवरतं, तर थोडासा उशीर झालेला आहे. तर इथंच हा व्हिडिओ एंड करते आणि सगळ्यांना thank you म्हणते व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.